शुभ सकाळ सगळ्यांना. कशा आहात सगळेजण? श्री स्वामी समर्थ. तर बघा, आज सकाळी सकाळी ना असं 10 किलो शेवाया आल्यात. तरी सकाळची ना घरातली कामं आवरली आणि आज सकाळी सकाळी ना 8:30 ते 9ला ना शेवाया बनवायला घेतल्या. तर इकडं बघा, दळणं पण आलेले एक 5-7 पाहिल्या. आणि सकाळी सकाळी ना असं शेवाया बनवलं ना तर संध्याकाळी बघा लवकरच गिरण चालू करता येते शेवाया दळण दळण्यासाठी. आणि मग दोन्ही ना संकट काय चालतच नाही, त्याच्यामुळं अगोदर शेवाया करून घेतल्या. आणि असं खाली बघा थोड्याशा थोड्याशा ना शेवाया पडल्या होत्या. तर कपडे वगैरे धुवून घेतले सकाळीच आणि म्हणलं चला शेवाया बनवून झाल्या की लगेच म्हणलं चला आता मिशनीला सुरुवात करूया. तर असं बघा, आज ना सकाळी सकाळी ना असे लेकरांचे ना असं कपडे वगैरे ना टिपा मारायला घेतल्यात आणि अक्षदाची फ्रॉक. आणि बघा माझ्या साडीचं ना काय झाले माहिती आहे का, नवीनच साडी आहे. तर असं बघा असं भरपूर असं ना लेस निघालेले. म्हणलं चला हे बघा असे ना लेस निघालेले. म्हणलं तर चला म्हणलं आज अगोदर ना जुने कपडे सगळे टीप मारून घेऊया. आणि इकडे ब्लाऊज पण कट करून ठेवला आहे. चला म्हणलं शिवून घेऊया. असं सकाळ सकाळची कामं चाललेत.